नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे श्री गणपती मंगलाष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज आपण पाहू. सुमुखाय सुशुंडाग्रोक्षितामृतघटाय च सुरवृंदनिषेव्याय सुखदायास्तु मंगलम. सुमुखाय, ज्याचं मुख सु आहे म्हणजे चांगलं आहे, सुंदर आहे, शुभ आहे, अशा हा गणेश. सुशुंडा, त्याची शुंडा म्हणजे सोंडसुद्धा कशी आहे, अतिशय सुंदर, आखीव रेखीव आहे. आणि शुंडाग्र, अग्र म्हणजे टोक, शुंडेच्या टोकाने तो अमृत घटाचं पान करतोय. घटामध्ये अमृत ठेवलेलं आहे, ते अमृत घटाचं पान, तो पान म्हणजे अमृत घटातील अमृत तो पितोय, असा हा गणपती आहे. सुशुंडाग्रोक्षितामृत घटाय च सुरवृंद निषेव्याय. सुर म्हणजे काय? देव. असुर म्हणजे राक्षस. सुरवृंद म्हणजे सुराचा वृंद म्हणजे सर्व देववृंद, आपण म्हणतो ना वाद्यवृंद म्हणजे सर्व वादक कलाकार. तर सुरवृंद म्हणजे सर्व देव, त्याच्यामध्ये अग्नी आला, वायू आला, वरुण आला, यम आला, सगळे आले, अष्टदिक्पाल आले, त्यांनीसुद्धा त्याची सेवा केलेली आहे त्या गणाची, गणनायकाची. असा हा सुखदायास्तु मंगलम. सुखदा, सुखद, सुख देणारा होवो, त्याचं मंगल होवो. आणि हा गणपती आमचंही मंगल करो. सुमुखाय सुशुंडाग्रोक्षिप्तामृतघटाय च सुरवृंदनिषेव्याय सुखदायास्तु मंगलम. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.